नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आदिमाय आदिशक्ती श्री सप्तशृंगी गडावर राजे चौकातील पुलाजवळ मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास एक निराधार महिला व्यक्ती वय साधारण साठ वर्षे थंडीच्या कडकड्यात झोपलेल्या अवस्थेत दिसून आली. त्या ठिकाणी माध्यम प्रतिनिधी इम्रान शाह यांच्या लक्षात आल्याने त्या ठिकाणी उदरनिर्वाह करणाऱ्या नागरिकांशी गुप्त तपास केला असता दोन दिवसापासून निराधार वयोवृद्ध महिला इथेच दिसून येत आहे. अन्न वगैरे काहीच खात नाही, कोणीतरी सोडून गेले असे समजून आले. यावेळी तात्काळ माध्यम प्रतिनिधींनी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, सप्तशृंगी गडावरील उपसरपंच संदीप बेणके यांना या संदर्भात माहिती दिली असता तत्कालीन त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन पथक संकेत नेवकर, मंगेश केदारे, रुग्णवाहिका चालक हजर झाले. यावेळी नांदुरी पोलीस हवालदार निलेश शेवाळे यांच्या अधिकृत पत्र घेऊन वणी येथील वात्सल्यगृह अनाथ आश्रम या ठिकाणी सुपूर्त केले असता गृह संचालिका यांनी या निराधार मातेचा सांभाळ करण्यासाठी पुढाकार घेतलाय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आपत्ती व्यवस्थापनमधून मी संकेत नेवकर. अ, खरं तर मला पत्रकार इम्रान शाह यांचा फोन आला की एक वयोवृद्ध महिला, थंडीचं वातावरण होतं आणि त्या महिला अ, बिचारा तिथं आथरून अ, झोपलेल्या होत्या रस्त्यावरती आणि त्यांचा मला फोन आला की असं असं आहे, आपण चौकशी केली पाहिजे. मी माननीय व्यवस्थापक सुदर्शनजी दहातोंडे साहेबांना फोन केला आणि त्यांना पूर्ण माहिती दिली. साहेबांनी मला असं सांगितलं की तू त्यांना आपल्या ट्रकची ॲम्ब्युलन्स आहे, तू त्यांना फोन कर आणि त्यांना हॉस्पिटलला घेऊन जा. तर पत्रकार साहेबांना मी सांगितलं की असा असा विषय. तर पत्रकार साहेब यांनी क- कौशल्याजी पवार ज्या वात्सल्याच्या संचालिका यांना फोन केला. तर ताईंनी आम्हाला एका शब्दात सांगितलं की मी आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि एवढ्या निम्म्या रात्री सुद्धा ते आमच्यासाठी धावून आल्या आणि त्यांनी तो एक मदतीचा हात दिला, याचा मनस्वी आनंद होतो. आणि त्याच पद्धतीने आमचे मंगेश सर असतील, गवळी मॅडम असतील, हे सर्व आम्ही तसेच आमचे रुग्णवाहिका चालक बाळू पवार, आम्ही सर्व टीम सोबत या वात्सल्य अ, अनाथ आश्रमला घेऊन आलो. आणि ह्या सर्व कामी सगळ्यात महत्त्वाची जी मदत असते, जे चोवीस तास कार्यरत असतात ते नांदुरीचे पोलीस हवालदार शेवाळे साहेब यांच्या मदतीने आम्ही आज त्यांच्याकडे सुपूर्द केलं. आणि खरं तर मला आनंद या गोष्टीचा वाटतो की वात्सल्य आश्रमात आल्यानंतर खरंच त्यांनी त्या माता माऊलीला आधार दिला, ज्या माता माऊलीचं कुटुंब त्यांना सोडून गेलेलं आहे, पण त्यांचा शोध सुरू आहे. ज्यावेळेस त्यांचा शोध सुरू होईल आणि ज्यावेळेस त्यांना ते कळत त्यावेळेस ते घेऊनच जाणार आहे. पण शेवटी एक हात मदतीचा असतो, एक वात्सल्य लागतं आणि कोणीतरी आपलं असावं लागतं. म्हणून या जगामध्ये अजूनही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी माणुसकी आपण म्हणतो ती शिल्लक आहे. आणि म्हणूनच आपण अशा ज्या निम्मे निम्म्या रात्री आपल्याला जे मदतीचा हात करतात, तर आपण सुद्धा आपला एक हात मदतीचा दिला पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्कीच अशा चांगल्या कार्यात आपण हात हाताने मदत कराल एवढं मी आपल्यापुढे सांगतो आणि थांबतो.